याच्यामध्ये आपल्याला मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे, दोन्ही पॅकेट. पाहू शकता आपली मॅगी पूर्णपणे तयार झाली, त्याला कलर पण पाहू शकता किती छान आलेला आहे. त्याच्यावर मस्तपैकी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आपण. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मॅगी. मॅगी तर बोलतात बनते फक्त टू मिनिट्स, तर दोन मिनिटात बनणारी मॅगी आज बघूया आपण किती मिनिट लागतात. तर आज मॅगी बनवायला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची घेतलेली आहे. तर चला आपण ते कटिंग करून घेऊया. इथे आपण कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची कटिंग करून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चम्मच तेल घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये कटिंग केलेला कांदा टाकून घेऊया. कांदा आपण आता मस्त लालसर होऊ दे. याच्यामध्येच आपल्याला मिरची टाकायची, म्हणजे मिरची पण आपली मस्त फ्राय होईल, नाही तर थोडीफार ती कच्चीच राहील, कांद्यासोबतच फ्राय होईल. आज मस्तपैकी नाश्त्याला मॅगीच बनवणार आहे. आज सुट्टी आहे मुलाला, तर मम्मी मस्त मॅगी बनव बोलला, तर बोलला चला तुमच्याशी पण शेअर करूया. आता याच्यामध्ये आपल्याला कटिंग केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. कांदा टोमॅटो आहे त्याचं नंतर थोडीशी आपल्याला कलर येण्यासाठी हळद टाकायची. तुम्हाला हवी असेल तर टाका, नसेल तर नका टाका. मला आवडते आम्ही टाकतो. मित्रांनो, अशी मॅगी तुम्ही नक्की एकदा बनवून टाक, म्हणजे खूपच टेस्टी लागते. तोंडाला चव नसेल ना तर अशी मॅगी बनवून पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला मॅगी टाकून घ्यायची आहे.
इथे दोन पॅकेट मॅगी घेतलेली आहे. हा त्याचा मसाला. आधी आपण मॅगी टाकून घेऊया कढईमध्ये. कढईमध्ये आपल्याला कटिंग बारीक केलेली मॅगी टाकून सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. बोलायला मॅगी झटपट दोन मिनटात बनते, मॅगी बनायला टाईम लागतो. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आणि मॅगी शिजून देऊया. तर मॅगी आपली किती मिनटात शिजते बघूया. दोन मिनटात शिजते की काय. टू मिनिट्सवाली मॅगी झटपट. याच्यामध्ये आपल्याला मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे, दोन्ही पॅकेट. पाहू शकता आपली मॅगी पूर्णपणे तयार झाली. त्याला कलर पण पाहू शकता किती छान आलेला आहे. त्याच्यावर मस्तपैकी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. कोथिंबीर टाकली मस्तपैकी. आता याला आपण मिक्स करून घेऊया. मित्रांनो, अशी मॅगी खरंच खूप छान लागते. कधी एखाद्या वेळेस नक्की अशा पद्धतीने ट्राय करून पहा. तोंडाला चव जर नसेल ना तर नक्कीच अशी मॅगी करून पहा. खूप म्हणजे खूप छान अशी स्पायसी मॅगी एक नंबर लागते. पाहू शकता आपली मॅगी एकदम झटपट तयार झालेली आहे. बोलायला दोन मिनटं पण टाईम लागतो, पण मस्त झालेली आहे. अशी तुम्ही नक्की एकदा मॅगी ट्राय करा कांदा टोमॅटोची, खरंच खूप छान लागते. तर चला घेतो गरम गरम मॅगी खाऊन, भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.